नमस्कार मंडळी, तर बिग बॉसच्या घरामध्ये झालेली आहे शिव ठाकरे यांची एंट्री आणि जेव्हा शिव ठाकरे यांची एंट्री घरामध्ये होते तेव्हा घरातील सर्व सदस्य खूप जास्त खुश होतात. तर मित्रांनो, मी घेऊन आलो बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, उद्याच्या बिग बॉसच्या एपिसोडमध्ये आपल्याला शिव ठाकरे घरामध्ये येताना दिसणार आहे. सगळ्यात पहिले घरच्या सदस्यांना गार्डन एरियामध्ये जमा करण्यात येणार आहे आणि त्यांना सांगण्यात येणार आहे की तुम्हाला भेटण्यासाठी एक सेलिब्रिटी येणार आहे. मित्रांनो, घरातील सर्व सदस्यांना असे वाटत होते की जे एक्स कंटेस्टंट आहे बिग बॉसचे ते घरामध्ये आता येणार, परंतु बिग बॉसच्या घरामध्ये आता शिव ठाकरे येणार. शिव ठाकरे तुम्हाला माहिती असेल की बिग बॉसचा सीझन त्याने गाजवलेला आहे आणि बिग बॉस हिंदीमध्ये सुद्धा त्याने खूप जास्त नाव कमवलेलं आहे. त्यामुळे खूप जास्त इंटरेस्टेड आपल्याला उद्याचा एपिसोड बघायला मिळणार आहे आणि त्यासोबतच शिव ठाकरे काही सरप्राईज घेऊन येताना दिसणार आहे आणि जो फायनलिस्ट ठरलेला आहे बिग बॉसचा त्यालासुद्धा ते काही ना काही सरप्राईज देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की शिव ठाकरे बिग बॉसच्या घरामध्ये आल्यावर काही ना काही करायला पाहिजे की नाही, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.